जी जान्हवीने गाजवलंय बिगबॉस, तिची एकच चर्चा आहे सगळीकडे अजूनही आहे. बट तो निर्णय घेण्यासाठी जान्हवीनी किरणला विचारलेलं का? आणि किरण किरणचा त्याच्या तुला किती फायदा झाला, की त्याने किती सपोर्ट केला की बाबा तू जा, मी आहे? कारण की एक इमेज बिल्डिंग असतं बिगबॉस मध्ये जाणं म्हणजे.
हम्म.
सो ते एक कसं प्रकारचं झालं, घरच्यांचा सपोर्ट किती मिळाला?
खरं सांगशील तर मला का हा पहिल्यांदाच बिगबॉस विचारला गेलेला असं नाही, मला ह्याच्या आधीचे पण सीझन विचारलेले, पण तेव्हा बिगबॉस साठी मी बनलेलीच नाहीये.
हम्म. हम्म. ओके.
बिगबॉस कर मध्ये जाणं हे माझ्यासाठी नाहीच आहे, कारण की मी खूप अ, अ, रडकी आहे आणि मला भांडता येत नाही असं तुम्ही सगळ्यांना
हम्म.
इमोशनल आहे, इमोशनल.
इमोशनल खूप आहे मी.
इमोशनल खूप आहे, पटकन रडायला येतं.
मी लगेच अशी पटकन रडते मी असं.
हम्म.
तर त्यामुळे हा स्वभाव बिग बॉसच्या घरात काही कामाचाच नाहीये, त्याच्यामुळे मी नाहीच नाही.
असं नाही.
आणि मग घरचे पण मला आधी तेव्हाही मला म्हणालेले, I think मला तिसरा सीझन विचारलेला, तर तेव्हाही घरचे म्हणालेले की नाही नाही नको, तू बिग बॉसमध्ये नको जाऊस, तू काहीही कर पण बिगबॉस नको.
हां. हम्म. हम्म, हम्म.
आणि मग अचानक हा सीझन मला विचारला, जेव्हा भाग्य सुरू असतानाच मला हा सीझन विचारलेला.
हम्म. हम्म, हम्म.
सो तेव्हा पण मी विचारलं, मी काय करू म्हटलं, ते हाच म्हणे नाही नाही तू जा बिग बॉस मध्ये, तू जा बिग बॉस मध्ये, ह्याचं ह्याचं जास्त होतं म्हणून मी गेले, ह्याने ह्याने पाठवलं मला बिगबॉस मध्ये.
हां. ह्यांनी पाठवलं.
म्हटलं
मी बोललो जा ना, म्हणजे ॲक्च्युली तो प्लॅटफॉर्म मोठा आहे. आता हिचं कसं होतंय, म्हणजे ही जेव्हा निगेटिव्ह रोल करते किंवा साईड रोल करते, हिची सिरियल पण मी बघत नाही.
हम्म. हम्म.
मी मला तिला एकच प्रश्न होता की बा तू जर एवढं करू शकते मग तू लीड का नाही करत?
हम्म.
तू जर जसे रोल तसेच करणार.
हम्म.
म्हणजे ज्या दिवशी तू लीड करशील तेव्हा मी तुझी सिरियल बघेन, आता मी नाही बघणार,
तो नाही
ते
मी
बघत माझ्या
एक चॅलेंज आहे आता जान्हवीला ते.
नाही बघत.
चॅलेंज आहे.
नाही खरंच ॲक्च्युली तिचं आहे, तिच्याकडे ते सगळं आहे, तरी पण तू का करतेस, मग नको करूस.
हम्म. हम्म. ओके.
पण मला असं वाटतं की विलन करणं पण हल्ली हो ना, एक्झॅक्टली
विलन जास्त इम्पॉर्टंट.
पण ते ॲज अ लीड मला तर असं वाटलेलं की
हिरोईन
नवऱ्याची इच्छा.
हां की बाबा तू लीडच केलं पाहिजेस, मग तुझं तसं आहे, तू पोटेन्शियल तेवढी आहेस,
हो. हो.
आहे पण नाही, पण ते कसं आहे
ॲक्टिंग आहे, दिसायला चांगली आहे, सगळं काय तुझ्यामध्ये आहे, मग अजून तुला काय पाहिजे?
हम्म. हम्म. हो.
आपल्या मराठी मालिकांमध्ये घारे डोळे आले आणि माझा फेस कटिंग तसं आहे की मग ते मला विलन विलन विलनच, मग ते लीड विलन असेल पण ते विलनच असं ते समजच आहे तो.
विलन. हम्म. विलन आहे.
आणि मला मजा येते करायला, कारण की मी खऱ्या आयुष्यात तशी नाहीये मग, आणि
ते आमची या गोष्ट वाद <coughs>
नाहीये. हो, तिकडे
मला ते तसं वागायला मिळतं, मला मजा येते.
आणि आमचा वाद पण होतो की तू एक काम कर, हिंदी कर, मग तुला मराठीवाले असं करत असशील ना की तुला इवय विलनच कर, मग तू हिंदी कर, हिंदी ट्राय कर.
मग हिंदीमध्ये जायचा काही विचार आहे का? आहे.
आहे आहे
हम्म, हम्म.
कारण तिला मध्ये हिंदीचं हिंदीचे पण
प्लॅनिंग सुरू आहे.
प्लॅनिंग सुरू आहे.
खूप ऑफर्स आले होते त्यावेळेला, म्हणजे मला मराठीच करायचं आहे, माझं ॲक्सेंट तसं
हो. मराठी मराठी प्रेम
पहिलं मराठी.
नाही आहे.
आपलं.
मी बोललो असं नाही आहे, बघ तू जर करशील तर पुढे काहीतरी तुला काय, मराठी ॲक्टर काय हिंदी करत नाही का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
करतात ना.
हम्म.
याचं म्हणणं असं नाही की मराठी ते लोक करत नाही. आता किती मोठे मोठे ॲक्टर आहेत, इवन रितेश देशमुख जर मराठी पिक्चर करू शकतो तो तुझा काय प्रॉब्लेम आहे?
हम्म. बरोबर.
तू हिंदीत राहून करू शकतेस.
बरोबर आहे. सो हाच बिगबॉस का, हे या बिगबॉस मध्ये येण्याचं खास कारण काही आहे का?
अ, खास कारण
कारण की तू आधी म्हणालीस की तू आधी रिजेक्ट केलेलं ती ऑफर, त्यामुळे मग हा सीझन मध्ये यायचं रिझन काय आहे?
रिजेक्ट केलेलं.
म्हणजे ह्यांनीच तुला एवढं काय सपोर्ट केलं की जा बाई जा जा जा, असं का?
अ, नाही नाही, ह्याचं ह्याचं म्हणणं तर होतंच, पण मी एक वेगळ्या दृष्टीने विचार केला की बिगबॉस हे एक असं प्लॅटफॉर्म आहे जे तुम्हाला ना तुमचं नशीब चांगलं असेल तर ते तुम्हाला अप करू शकतं, नाहीतर मध्ये डाऊन करू शकतं.
हम्म. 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 डाऊन करू शकतं.
रिस्क घ्यायला हरकत काय असं मला झालं.
पण तुझं करिअर तर म्हणजे भाग्यमध्येच तू विलन म्हणून तू सगळीकडे आलीस आणि तो चेहरा लोकांना समोर आला की jahnavi killekar कोण आहे.
कारण
मग ती रिस्क घ्यायला तू कशी रेडी झालीस की चल रिस्क घेऊया, कारण की हा.
रिस्क घेऊया. काय आहे ना की ठीक आहे, मला मालिकांमधून लोक ओळखत होतेच, पण जिथे जाऊ तिथे ओळखत होते असं नाहीये ग. म्हणजे सगळेच आपली मालिका बघतात असं नाहीये.
हम्म, हम्म. हम्म.
पण बिगबॉस हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथे अख्खा महाराष्ट्र बघताना तर बघू शकतं, नाही तर किंवा नाही चाललं तर चालेल, नाही तर नाही चालणार, काही असू शकतं.
हम्म. नाही चालणार. हम्म.
पण एक जर तुझी लाईफ चेंज करायची असेल जान्हवी, कारण की आता तू बघतेस बिग बॉसचे कंटेस्टंट, कुठेही गेलो अरे ही बिग बॉस वाली आहे, इथे गेलो ही बिग बॉस वाली आहे, हे एक ते नाव पडतं ना, ती लोक सगळीकडे शंभर टक्के ओळखतात.
हम्म. हो. हम्म. मस्त.
मग ते बिगबॉस बघणारे असू दे किंवा न बघणारे असू दे, अरे बिगबॉस फेम येते.
हम्म.
सो तेवढंच इनफ आहे बिगबॉस हे नाव आपल्या आयुष्यात लागणं खूप इनफ आहे. सो मी विचार केला चल ना जाऊया, बघूया जे होईल ते.
हम्म.
कारण की तसं पण बघायला गेलं तर मी मॅरिड आहे आणि फार काही प्रॉब्लेम्स नाही होणार ना, म्हणजे आतमध्ये गेल्यावर ना अफेअर्स होणार असं काही काही मुद्दाच नाहीये, तो काही प्रश्नच नाहीये.
हम्म. प्रिपेअर करावं लागणार. हम्म. हम्म.
किंवा माझ्या बॅकग्राऊंडला काही लोकांना माहिती आहेत माझ्या गोष्टी की त्या आतमध्ये गेल्यावर बाहेर येतील, असे काही सिक्रेट्स पण माझ्या आयुष्यात नव्हते.
हम्म. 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 हम्म, हम्म.
सो काय येणार आहे बाहेर, काहीच नाही.
बरोबर.
लोक बा बिग बॉसमध्ये जायला का घाबरतात की त्यांचं खरं आयुष्य बाहेर येईल, तिथे सगळं उघड उघडकीस येईल, ह्या गोष्टीला लोक घाबरतात.
हम्म. पैसे बाहेर पडेल. हम्म. हम्म.
माझ्या आयुष्यात घाबरण्यासारखं काही नव्हतंच, मी बिंदास्त होते.
हम्म.
म्हटलं जाऊ दे, जे काही वागायचं ते मी माझ्या स्वभावामुळे जे आतमध्ये घडेल ते. आणि बिगबॉस मला माहित होतं की एक लेवल मला अप घेऊनच जाणार, जे की झालं.
आणि मग ते अ, ज्या आता तू माझं पॉझिटिव्ह साईज साईड म्हणतेस की हा हे घेऊन जाणार किंवा हे झालं असतं, जायच्या आधीची बाजू आहे की पण नसतं झालं तर मग काय, जी निगेटिव्ह बाजू तुझी दिसली बिग बॉसमध्ये, जे तू आता म्हणतेस की अ, मी तशी नाहीये, मी रडकी आहे, मुळी मुळी रा- वा- वागणारी मुलगी आहे, पण ती कम्प्लीट वेगळी बाजू तुझी बिग बॉसमध्ये लोकांनी पाहिली, जी तू आम्हाला भाग्यमध्ये विलन म्हणून दिसले तर लोकांनी तुला विलन म्हणूनच कन्सिडर केलं.
हां हां हम्म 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 वागणारी आहे. बिग बॉस मध्ये दिसली विलन.
सो ते एक त्याचा विचार केलेला का
हां, मला अगं तेच झालं. मी म्हटलं तसंही अख्खा महाराष्ट्र मला विलन म्हणूनच बघतोय, किंवा मला बिग बॉस वाल्यांनी पण प्रेझेंट करताना फुल चाबूक घेऊनच आणि गन घेऊनच प्रेझेंट केलंय.
म्हणतोय. हो. <laughs> हो.
सो मी मी तशीच तसंच वागायला हवं असं मला कुठेतरी ते डोक्यात होतं, बॅक ऑफ the mind होतं माझ्या, की मला तसंही लोक विलन म्हणूनच बघतात ना, मला कशाला चांगली सून म्हणून बघतील लोक.
हो. गोड होतं. हम्म. राईट. म्हणून बघतील. बरोबर.
पण ते म्हणून मी त्या पद्धतीने वागायला गेले.
हम्म.
आणि अगेन तो एक शो आहे, लोकांना एंटरटेन करणं आपलं काम आहे. आणि मग त्या एंटरटेन करण्याच्या ओघामध्ये माझ्या हातून काही चुका झाल्या, पण त्या चुकांच्या मागे पण बऱ्याच गोष्टी होत्या, बरंच बरंच काय काय असतं.
हम्म. हो, त्या ऑब्विसली. हो.
ते काय जे आम्ही आतमध्ये बिग बॉसचे कंटेस्टंट त्यांनी कोणीच काही मनावर घेतलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बाहेरच्या ऍक्च्युली महाराष्ट्राने खूप ते मनावर घेतलं, जे साहजिकच आहे.
हम्म, खूप ग- घेतलं. हो.
सो बिगबॉस हे कायापालटच केलं माझ्या आयुष्याचं खरं.